हे वातावरण या देशामध्ये महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन महापुरुषांनी निर्माण केलेलं आहे. महाराणा प्रतापाचा इतिहास बघा. महाराणा प्रतापाच्या आधी उदयसिंह आणि उदयसिंहाच्या आधी होते संग्रामसिंह. त्या संग्रामसिंहाचं नाव आहे राणा संगा. या राणा संगाचा संपूर्ण उत्तर भारतामध्ये फार मोठा दरारा होता. आणि पंधराशे सव्वीस ला बाबर, मोहम्मद झहीरुद्दीन बाबर, बाबराने भारतावर आक्रमण केलं. आणि तेव्हा दिल्लीचा सुलतान होता इब्राहिम खान लोधी आणि इब्राहिम खान लोधीचा विरोधक होता दौलत खान लोधी, सिंध प्रांताचा सुभेदार. त्या सिंध प्रांताच्या सुभेदाराने, दौलत खानाने या इब्राहिम खानाचा काटा काढण्यासाठी बाबराला फरगाना प्रांतातून बोलावलं. फरगाना, मध्य आशियातील फरगाना प्रांताचा एक शासक होता बाबर. तो बाबराला आमंत्रित केलं आणि धरका भेदी लंका ढाय. आणि तिथं पंधराशे सव्वीस, एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस ला पानिपत या ठिकाणी ती पानिपतची पहिली लढाई. दिल्लीच्या पलीकडे शंभर किलोमीटर अंतरावर पानिपत हे ठिकाण आहे. त्या पानिपतावर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तीन लढाया झाल्या. त्यातली तिसरी लढाई जी महाराष्ट्राशी संबंधित आहे, सतराशे एकसष्ट पानिपतचे युद्ध. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट ला अहमदशाह अब्दालीला रोखण्यासाठी या महाराष्ट्रातल्या लाख मराठा वीरांनी तिथं आपल्या देशासाठी बलिदान केलं. मराठा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये राहतो तो.